नमस्कार, Anandi Pooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत विश्वकर्मांबद्दल. तर विश्वकर्मा कोण होते, भगवान विश्वकर्मा यांची पूजा का केली जाते, विश्वकर्मा हे जगातील पहिले अभियंता आणि आर्किटेक्ट मानले जातात. vaastushastra विद्येचे ते देवता आहेत आणि स्वता:चे घर हवे असल्यास कोणती सेवा आपण करू शकतो हे देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्वता:चे घर व्हावे असे कोणाला वाटत नाही, पण कधी कधी काही जणांना खूप खूप अडचणी येतात. घर होता होता होत नाही, तर कधी पैशांची अडचण असते. तर भगवान श्रीकृष्णांची द्वारका नगरी बसवली, इंद्रप्रस्थ नगरी बसवली, तर अशाच या विश्वकर्मांची आज आपण माहिती घेणार आहोत. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी देवतांचे शिल्पकार भगवान विश्वकर्मा यांची विशेष पूजा केली जाते. तसे तर विश्वकर्मा जयंतीच्या तारखेबाबत खूपच मतभेद आहेत. हा सण उत्तर भारतात फेब्रुवारीमध्ये तर दक्षिण भारतात सप्टेंबरमध्ये साजरा केला जातो. विश्वकर्माजींनी त्रेतायुगात सुवर्ण लंका बांधली, पुष्पक विमान, तर द्वापारयुगात द्वारका शहर बांधले. याशिवाय देवतांचे महाल, रथ आणि शस्त्रेही विश्वकर्मानेच तयार केल्याचे सांगण्यात येते. घर बांधणारे, फर्निचर बनवणारे तसेच यंत्रसामग्रीशी आणि कारखान्यांशी निगडीत लोकांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. या सर्व लोकांसाठी vishwakarma jaynti हा मोठा सण आहे. विश्वकर्माजींच्या विशेष कार्यापैकी एक म्हणजे सुवर्ण लंकेचे बांधकाम, सोन्याची लंका. लंकेबाबत अनेक समजुती प्रचलित आहेत. असा विश्वास आहे की असुर माल्यवान, सुमाली आणि माली यांनी विश्वकर्माला असुरांसाठी एक विशाल इमारत बांधण्याची विनंती केली होती. या तीन असुरांची प्रार्थना ऐकून विश्वकर्माजींनी समुद्रकिनारी असलेल्या त्रिकूट नावाच्या पर्वतावर सोन्याची लंका बांधली. दुसरी मान्यता अशी आहे की सुवर्ण लंकेचा राजा कुबेर देव होता. रावण हा कुबेर देवांचा सावत्र भाऊ होता. जेव्हा रावण शक्तिशाली झाला तेव्हा त्याने त्याचा भाऊ कुबेराकडून सुवर्णाची लंका हिसकावून घेतली. विश्वकर्माजींनी कुबेरसाठी पुष्पक विमानही बनवले होते. हे विमानही रावणाने हिसकावले होते. द्वापारयुगात श्रीकृष्णाने कंसाला वश केले तेव्हा कंसाचा सासरा जरासंध श्रीकृष्णाला मारण्यासाठी मथुरेवर वारंवार हल्ले करू लागला. श्रीकृष्ण आणि बलराम प्रत्येक वेळी त्यांचा पराभव करत असत, परंतु जरासंधचे आक्रमण वाढू लागले तेव्हा श्रीकृष्णाने मथुरेचे रक्षण करण्यासाठी मथुरा सोडण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी श्रीकृष्णाने विश्वकर्माला सुरक्षित ठिकाणी स्वतंत्र नगर वसवण्यास सांगितले होते. त्यानंतर विश्वकर्माजींनी द्वारका शहर वसवले. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव आहेत असं मानलं जातं. भगवान विष्णू, महादेव, दत्तात्रेय यांनी पृथ्वीच्या उद्धारासाठी अवतार घेतले. ज्या दिवशी अवतार घेतला तो दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा होतो. पृथ्वीची निर्मिती झाल्यावर ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. सृष्टीतील सर्व गोष्टींची निर्मिती करण्याचं करण्याचं काम भगवान विश्वकर्मा यांनी केलं असंही मानलं जातं. तर याच दिवशी पाच शुभ मुहूर्त आले आहेत, जाणून घेऊया याबद्दलची माहिती. याबद्दलची माहिती सप्टेंबरच्या दिवशी सूर्याचं भ्रमण हे कन्या राशीतून होत आहे. हिंदू पंचांगानुसार या दिवशी vishwakarma jaynti आहे. या दिवशी अनेक कंपन्यांमध्ये, फॅक्टरीत लोक आपल्या हत्यारांची, विविध मशीन्स, आपली वाहनं, दररोजच्या वापरात येणारी वाहन यंत्र यांची पूजा केली जाते. हिंदू शास्त्राप्रमाणे असं मानलं गेलंय की विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी हत्यारं, यंत्र, वाहन यांची पूजा केल्यास त्यात कुठलाही बिघाड होत नाही. उलट माणसाला उपयोगी अशी ही यंत्र अखंडपणे काम करत राहतात. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी योगायोगाने पाच शुभ मुहूर्त किंवा योग जुळून येतात. पंचांगानुसार दिवसभर वृद्धियोग आहे. याशिवाय सकाळपासून दुपारपर्यंत तीन शुभ योग जुळून आलेत. अमृतसिद्धी योग, रवियोग आणि सर्वार्थसिद्धी योग असे हे तीन शुभ मुहूर्त आहेत. या पाठोपाठ द्विपुष्कर योग जुळून येत आहे. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार हे पाच योग शुभ मानले गेलेले आहेत. या कालावधीत पूजा अर्चा प्रार्थना केल्यास खूप लाभ होतो. विश्वकर्मांची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर तयार व्हावं. आपल्या ऑफिस किंवा कचेरीत पूजेच्या ठिकाणी पिवळं कापड अंथरावं. त्यावर भगवान विश्वकर्मांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्यानंतर पूजेची तयारी करावी. पूजाविधी झाल्यावर कारखान्यातील, कचेरीतील मशीन, वाहनं, हत्यारांची पूजा करावी. हे करताना विश्वकर्माच्या नावाचा जप चालू ठेवावा. मूर्तीवर आणि मशीनवर गंध, अक्षता, फूल व्हावं. धूप दीप लावून मूर्ती किंवा फोटोला ओवाळावं. फळं आणि गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यानंतर उपस्थितांनी विश्वकर्मा भगवानांची आरती करावी. आरतीनंतर प्रसाद द्यावा. पूजेसाठी सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तसंच दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंतचा काळ हा पूजेसाठी शुभ आहे. विश्वकर्मा हा खऱ्या अर्थाने सृष्टीचा वास्तुविशारद आहे. त्यांच्या कल्पनेने सृष्टीला आकार मिळाला आहे. यासाठीच आपण सर्वांनी परमेश्वराचे ऋणच मानायला हवे. ऑफिसमध्ये अशी पूजा केली तरीही आपण घरातील वस्तूंची सुद्धा पूजा करू शकतो, जसं की T V, fridge, washing machine यांची आपण पूजा करू शकतो. या दिवशी भगवान विश्वकर्मांची पूजा केली केल्याने व्यवसायात गती येते आणि आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही असे म्हणतात. भगवान विश्वकर्मा हे भगवान सूर्याचे सासरे आहेत आणि ते यमराज आणि मृत्यूचे देवता युमना यांचे आजोबा आहेत. विश्वकर्मा जयंतीला त्यांची पूजा केल्याने माणसाची सर्व वाईट कर्मे दूर होतात. सृष्टीची निर्मिती भगवान विश्वकर्माने केली आहे असे मानले जाते. त्यामुळेच या दिवशी भगवान विश्वकर्मा यांची पूजा केली जाते.
भगवान विश्वकर्मा यांची पूजा करताना या मंत्राचा अवश्य जप करावा. ओम आधार शक्तपे नमः, ओम कुमयी नमः, ओम अनंतम नमः, ओम पृथ्वीये नमः. भगवान विश्वकर्मा यांच्याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते की यांचा जन्म समुद्रमंथनातून झाला आहे. भगवान विश्वकर्मा यांच्याबद्दल एक लोककथा प्रसिद्ध आहे, तर ती आहे जगन्नाथपुरी भगवान कृष्ण, भगवान बलराम आणि देवी सुभद्रा यांच्या मूर्तीबद्दल. जगन्नाथपुरी येथील राजाच्या एकदा स्वप्नात आलं की समुद्रामधून एक लाकूड लाकडाची फळीसारखा आकार असलेलं लाकूड आलेलं आहे. तेव्हा राजाने ते लाकूड आपल्या राजमहालात आणलं. त्यानंतर राजमहालामध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वप्नात येऊन राजाला सांगितलं की या लाकडापासून तू भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांच्या तीन मूर्ती बनव, पण त्यासाठी जो कारागीर असेल तो अखंडच या मूर्ती बनवेल. तर असं झाल्यानंतर राजाने खूप खूप ठिकाणी कारागीर शोधले, पण कुणीही या लाकडापासून मूर्ती करू शकत नव्हतं. तर असेच अचानक एके दिवशी एक वृद्ध अशी व्यक्ती राजाच्या महालात आली. राजाने त्याला नाव गाव विचारले, तेव्हा त्याने मी एक शिल्पकार आहे असे सांगितले आणि त्याने मी या लाकडापासून भगवान श्रीकृष्णांची मूर्ती बनवेन असे सांगितले, पण ही मूर्ती मी एका बंदिस्त खोलीमध्ये बनवेल आणि तिथे कुणीही मला त्रास देणार नाही अशी त्यांना विनंती केली. तेव्हा राजाने त्यांना एका बंदिस्त खोलीमध्ये जागा दिली आणि तिथेच ते मूर्ती बनवण्यासाठी तयार झाले. तर मूर्ती बनवताना त्यांनी दरवाजा बंद करून घेतला होता. तर त्यांचा मूर्ती बनवतानाचा रोज आवाज येत होता. तर बरेच दिवसानंतर तिथून काही आवाज येत नव्हता. तेव्हा राजाच्या राणीने ऐकले की इथून तर आवाज येत नाही. तेव्हा तिने राजाला सांगितले. तेव्हा रा राजाने तो दरवाजा उघडला तर तिथे मूर्ती तयार झाल्या होत्या. पण जो शिल्पकार वृद्ध असा होता, म्हणजेच ते हे विश्वकर्मा होते, त्यांनी त्या तीन मूर्ती बनवलेल्या होत्या, पण ते मात्र स्वतः तिथून गायब झाले होते. तर असे हे भगवान विश्वकर्मा आहेत ज्यांनी ही पृथ्वी तयार केली. ही सृष्टी जरी ब्रह्मदेवाने तयार केली असली तरी ह्या ह्या सृष्टीचे शिल्पकार हे विश्वकर्माच आहेत. त्यामुळे भगवान विश्वकर्मा यांची तुम्ही जयंती नक्की साजरी करावी. आता आपण पाहूया स्वता:चे घर व्हावे यासाठी आपण विश्वकर्मा यांची कोणती सेवा करू शकतो. कोणत्याही बुधवारी थोडेसे तांदूळ घ्यायचे, तर ते देवघरात ठेवायचे किंवा एका वेगळ्या पाटावर तुम्ही त्याच्यावर त्याच्यावर देखील ही पूजा करू शकता. तर एका पाटावर तुम्ही तांद एक पिवळं कापड पसरायचं, त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावरती काळी सुपारी किंवा चिकनी सुपारी असे म्हणतात, तर ती सुपारी घ्यायची. ती सुपारी थोडीशी काळसर किंवा थोडीशी लालसर अशी असते. विश्वकर्मा समजून आपण त्यांची फुले हळद कुंकू लावून पूजा करायची. एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि दिवसातून तीन वेळा तुम्ही vishwakarma chalisa वाचा. तर vishwakarma chalisa ही तुम्हाला इंटरनेटवर मिळेल किंवा पी डी एफ मिळेल किंवा तुम्ही एका कागदावरती किंवा वहीवरती ती लिहून काढली तरीही चालेल. तर ते तुम्हाला दिवसातून तीन वेळा अशी वाचायची आहे. वाचून झाल्यानंतर हात जोडून किंवा स्त्रियांनी पदर पसरून प्रार्थना करायची, माझे घर सहा महिन्याच्या आत होऊ द्या, त्या घरात मी सुखासमाधानाने राहील अशी प्रार्थना करावी. विश्वकर्माची जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढ्या लवकर तुमचे घर होईल. जर तुम्हाला तीन वेळा वाचायला वेळ नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ही आपल्या घरात लावू शकता किंवा तोंडपाठ देखील करू शकता. विश्वकर्माची नक्की सेवा करा, तुमच्या मनासारखे घर नक्की होईल. तर विश्वकर्मा नक्की तुम्हाला प्रसन्न होतील. तर कशी ही वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.